येस, आपण मैदानाच्या आतमध्ये जातो. या आजच्या या 4 दिवसाच्या स्पर्धेमधील सेमीफायनलची लढत आपण पाहतोय. पहिलाच बॉल फेस केलाय सुदामच्या बॅटमधनं. छोटा पॅकर बडा धमाका. चेंडू जाईल डीप स्क्वेअर क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरनं. हा दमदार षटकार आलाय आणि या षटकाराच्या सहाय्यानं कुठेतरी दडपणमय क्रिकेट जरूर आपण पाहतोय. सध्याच्या स्थितीमध्ये आपण जर काही विचार केला ना तर अतिशय आक्रमकता नक्कीच या स्पर्धेच्या माध्यमातून जरूर आपण पाहतोय. षटकार ठोकलाय जरूर. गोलंदाजी मार्कवरती आपण भरत बागेला पाहतोय. सध्याच्या स्थितीमध्ये अतिशय आक्रमक खेळाडू आहे, परंतु दरम्यान आपण पाहतोय कमीत कमी वयामध्ये उंच झेप घेणारा खेळाडू, कारण क्रिकेटचा क्लास त्यांना अतिशय साकारलाय आणि अतिशय चांगली फलंदाजी या बॅटमधनं नक्कीच आपण पाहतोय. पुन्हा एकदा इथे छोटा पॅकर बडा धमाका. सुदामच्या बॅटमधून बॅक टू बॅक दुसरा धक्का, दे धक्का और मार छक्का. इथे डेफिनेटली आपण पाहतोय दोन षटका, 3 ओव्हरचा सामना आणि या 3 ओव्हरच्या सामन्यामध्ये टोटल आपण विचार केला ना तर कुठेतरी अतिशय चांगला परफॉर्म होत असताना जरूर आपण पाहतोय. ओव्हर the विकेटला मारा करणारा मॅनेटी पॉवरचा पहिला षटक मैदानाच्या आतमध्ये असताना कुठेतरी आक्रमण केलंय प्रति बॉल पासून, कारण या मैदानावरती अतिशय आक्रमण होत असताना जरूर आपण पाहतोय. अर्थात 2 चेंडू 12 धावा खांदा टीम 11 टीम संघाचा इथे डेफिनेटली कंप्लीट झाल्यात. पुन्हा एकदा अक्रॉस the line घुटना टेकवर तमाशा अशा पद्धतीचा बॉल खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे अतिशय चांगली क्षेत्ररक्षकी जरूर आपण पाहिली. त्याच दरम्यान डायरेक्ट हिटिंग करण्याचा प्रयत्न, चांगली running but big wind is wicket. 3 धावा सहजरित्या पूर्ण जरूर झाल्यात आणि या 3 धाब्याच्या मदतीने टोटल धाब्यांचा डिपेंड बाय खेळ नक्कीच आपण पाहतोय. अर्थात टोटल धाबा प्रगती पथावरती स्क्रीनवरती आपण पाहतोय. टोटल धाब्यांचा डिपेंड बाय खेळ 15 धाब्यांचा जरूर झालाय. भरत नेक्स्ट बॉल. या वेळेस मंगेशच्या बॅटमधनं चेंडूला प्रतिउत्तर दिलंय. चेंडू गेलाय आउट ऑफ सीमा पार. A1 क्वालिटीचा ब्रँडेड षटकार आणि या षटकाराच्या साहाय्यानं टोटल धावफलकावरती धाब्यांचा डिपेंड पाहतोय. अर्थात आपण विचार केला ना तर सेमीफायनलची दुसरी लढत, कारण भातान संघानं फायनलमध्ये प्रवेश जरूर केलाय. पुन्हा एकदा बॅक टू बॅक मोठा बिग हिट, परंतु क्षेत्ररक्षक रोटेट करेल का चेंडू हे नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आपण. बघता बघता इथे 2 धावा डेफिनेटली कंप्लीट जरूर झाल्यात. चांगली running but big in the wicket. 2 धावा सहजरित्या चेंजमेंट झाल्यात आणि या 2 धाब्याच्या मदतीने टोटल धाब्यांचं समीकरण पुढे जात असताना आपण जरूर पाहतोय. टोटल धाबा प्रगती पथावरती झाल्यात, अर्थातच 23 रन.
फटका फसलाय, परंतु नो मॅन्स लाईन, कुठलाही क्षेत्ररक्षक नाही आहे. चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेषा बाहेर. दणदण करीत गेला हा बिग हिट चौकार. आणि या चौकाराच्या साह्यानं कुठेतरी अतिशय आक्रमक खेळ आपण पाहतोय आणि त्याचबरोबर त्या आक्रमक गोलंदाजी. ओव्हर क्रमांक पहिला संपलाय आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर टोटल धावफलकावरती धावा आपण डिपेंड होताना जरूर पाहतोय. कुठेतरी 17 धावा आल्या जरूर, 27 धावा आल्या जरूर, परंतु कुठेतरी अतिशय चांगला खेळ प्रतीक या वेळेस गोलंदाजी मार्कवरती जरूर आलाय. डाव्या हाताचा गोलंदाज, परंतु आता कमबॅकिंग करावे लागेल प्रतीकला. समोर आपण सुदामला पाहतोय, कारण कमी वयाचा खेळाडू आणि अतिशय दमदार फटके त्याच्या बॅटमधनं आपण जरूर पाहिलं. या स्टेडियमच्या बाहेर त्याने षटकार जरूर ठोकलेत, परंतु यावेळेस पुढचा चेंडू कशा रीतीने खेळला जाईल, पुढचा चेंडू कशा रीतीने टाकला जाईल हे नक्कीच आपण मैदानाच्या आतमध्ये जरूर पाहतोय. 10-12 पावलांचा रणप गोलंदाजी मार्कवरती, लेफ्ट आर्म राऊंड विकेट नक्कीच आपण पाहतोय. यस, ऑफस्टंपचा बॉल ऑनसाईडला खेळला, क्षेत्ररक्षक आहे, रोटेट केलाय बॉलला, परंतु तोपर्यंत आपण जर काही विचार केला ना तर एकच धाव नक्की झाली होती आणि एका धावेच्या मदतीनं टोटल धावेचा डिपेंडमय खेळ पुढे जात असताना जरूर आपण पाहतोय. 28 धावा इथे स्कोरघाट वरती उभारल्या जरूर. या ओव्हरमध्ये जणू काही आपण विचार केला ना तर पुढचा बॉल कशा रीतीने टाकला जाईल, पुढचा बॉल कशा रीतीने फेकला जाईल हे नक्कीच आपण पाहतोय. गुड लेन स्पॉटिंगचा बॉल इथे दडपणमय क्रिकेट आहे, सेन्सिटेबल क्रिकेट आहे आणि त्याचबरोबर तर आलेलं
काय नाही, तेरा टांगचे दोन दोन स्कोरर आले.
पुढचा बॉल पुन्हा एकदा. याच्या आधी आपण पाहिलं ना तर ब्लॉक पद्धतीचा बॉल नक्कीच फेकला होता या प्रतीकना. यावेळेस पुन्हा एकदा ओव्हर the विकेटना मारा करणारा हा गोलंदाज जरूर आपण पाहतोय. यास ऑफ स्टंपचा बॉल सप्पल होऊन खेळण्याचा प्रयत्नामध्ये कुठेतरी अतिशय आक्रमक करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतरच आलेलं is a good ball आणि त्यानंतर आपण आलेलं आपण प्रेशर लाईन पाहतोय. अर्थात जो आहेस त्या तीरावरती धाव फलकावरती धाबा जरूर आपण पाहतोय. ओव्हर स्टेप ओव्हर the विकेटना मारा करणारा गोलंदाज गोलंदाजी मार्क वरती असताना कुठंतरी सौंदर्याचं प्रतिबिंब घडवताना हा खेळाडू जरूर आपण पाहतोय. हायवे चेंडू खेळला, यस, मॅच डेफिनेटली कंटिन्यू चालू तेव्हा आपण विनंती करूया गणेश दादा भुजबल यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभातून राकेश दादा भुजबल यांचं स्वागत करावं या स्पर्धेच्या माध्यमातून. अतिशय चांगले दर्जेदार व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतो या सातत्याने गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे हे व्यक्तिमत्व आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा मान आणि सन्मान जरूर, मायेची शाल प्रेमाचं एक प्रतित्व खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर या स्पर्धेची आठवण आपल्या घरामध्ये वर्षानुवर्षे राहावी ही आठवण देऊन अर्थात सन्मानचिन्ह देऊन त्यांचा मान आणि सन्मान जरूर केला जातोय. अर्थात आपण पाहिलं तर टोटल धावफलकावरती धाब्यांचा डिपेंड मी पाहतोय. अर्थात 28 धाब्यांवरती संघ जरूर थांबलाय, परंतु या ओव्हरमध्ये जणू काही आपण विचार केला ना तर आणखीन पुढचा बॉल. यस, आपण सीताराम दादा वागरे आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या शुभातून अर्थातच आपण विचार केला ना तर काय नाव बोललास, किशोर साहेब शिंदे यांचं जरूर या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत करावं. अतिशय आक्रमक आणि या स्पर्धेचा मान आणि सन्मान अतिथी देवता भव ही आपल्या धर्माची संस्कृती आणि त्या संस्कृतीनुसार आलेल्या मान्यवरांचा मान आणि सन्मान क्रिकेटमध्ये नक्कीच होताना पाहतोय. आता पण जास्त वेळ घेऊन देऊ नका, अजून एक सामना पेंडिंग आहे, पिक्चर बाकी आहे, फायनल अजून बाकी आहे, एक सामना अजून पेंडिंग आहे. हाच तो खान ज्यानं अतिशय चांगला परफॉर्म केला. यस, प्रकाशला विनंती करतो की आपण आपल्या शुभातून सौरभ टोकल यांचं या स्पर्धेमध्ये नक्कीच आपण स्वागत करावं. एक अतिशय चांगला दर्जेदार खेळाडू आणि त्या खेळाडूचा मान आणि सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून नक्कीच केला जातोय. सातत्याने आपण पाहिलं ना तर अतिशय आक्रमक संघ आहे आणि सेमीफायनल म्हटलं ना तर इथे आता मेन घसरगुंडी या मॅच मध्ये होतोय. टोटल धावफलकावरती धावा 2 षटकांच्या समाप्तीनंतर फक्त आणि फक्त 29 धावा. काय प्रतीकची गोलंदाजी आपण पाहिली, 4 चेंडू कदाचित या गोलंदाजानं मिस केलेत, अतिशय चांगल्या पद्धतीने फेकलेत, फक्त 2 धावा एक विकेट जरूर घेतलाय, परंतु मैदानाच्या आतमध्ये शबरची गोलंदाजी दिली. गोलंदाज संजय, कोण आहे संजय आहेत ना, संदीप या गोलंदाजावरती. याच गुडलेन स्पॉटिंग the ball या वेळेस उडवलाय नवनाथ नाईकच्या बॅट मधनं चेंडू गेलाय फर्रार सीमा पार, दन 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 बेगेट सिक्सर. आणि या षटकाराच्या साहाय्याने इरादे स्पष्ट जरूर केलेत. ना कद बड़ा ना पद बड़ा, मुसीबत में जो अपने टीम के लिए खड़ा वही खिलाड़ी सबसे बड़ा. दरम्यान आपण पाहतोय अतिशय अतिउत्तुंग फटका आला आणि त्यानंतर या षटकाराच्या साहाय्याने टोटल धावांचा डिफेंड खेळ पुढे जात असताना जरूर आपण पाहतोय. या स्टेडा फटका केला लांबण क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक रोटेट करेल का, पण इथे काय घडलंय, चेंडू गेलाय सीमारेषा बाहेर.
एक दमदार चौकार. या चौकाराच्या साहाय्यानं कुठेतरी डिफेंड क्रिकेट जरूर आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर the विकेटनं मारा करणारा गोलंदाज संदीप आपण पाहतोय, परंतु या संदीपनं कुठेतरी कमबॅक करणं आता गरजेचं जरूर आहे. मोठा बिग हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटच्या संपर्कात येणं खूप कठीण होतं, परंतु यावेळेस आपण पाहिलं तर कमबॅक संदीपची पाहायला मिळते. ओव्हर क्रमांक शेवटीला आपला भेटेला आहे आणि टोटल धावा झालं तर 39, 39 runs but 1 wicket is loss. Mangesh बाद झाला, त्यानंतर नवनाथ हा खेळाडू दाखल झाला. पुन्हा एकदा नवनाथच्या बॅटमधनं चेंडूला उडवलाय, परंतु इथे काय क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाली. तिथे असलेला क्षेत्ररक्षक आपण पाहिले ना तर कोपरी टीम कडून आपण पाहतोय दिनेश, अतिशय दर्जेदार क्षेत्ररक्षकी पाहायला मिळाली या दिनेशची. आणि टोटल धावांचा डिफेंडमय खेळ कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न. एकच धाव आली जरूर आणि एका धावेच्या मदतीने 40 धावा झाल्याच जरूर, परंतु या ओव्हरमधील अजूनही शेवटचे 2 चेंडू पेंडिंग जरूर आहेत. डेफिनेटली आपण पाहतोय डायरेक्ट हिटिंग आणि इथे यस खेळाडू is बाद बट चेंडू is white. खऱ्या अर्थानं व्हाईट बॉल एका धाबेच्या मदतीनं टोटल धाब्यांचा डिफेंडमय खेळ नक्कीच पुढे जाईल. अर्थात धावा आल्यात,
फक्त वाईट.
हा व्हाईटचीच रन आहे. टोटल धाब्यांचा डिफेंडमय खेळ पुढे जात असताना जरूर आपण पाहतोय. अर्थात किती झाले? 41 धावा इथे स्कोरबोर्ड वरती आल्यात जरूर. या ओव्हरमध्ये पुढचा बॉल समोर फलंदाज आपण नवनाथला पाहतोय. बॅटची लेणगेज, परंतु इथे क्षेत्ररक्षक रोटेट करण्यासाठी प्रयत्न आहेत. क्षेत्ररक्षक आपण पाहिलं ना तर थोडासा फंबल होतोय आणि त्यानंतरच आलेलं दडपणमय क्रिकेट. अर्थात चेंडू गेलाय लॉंग स्टॉप सीमा पार, आला हा दर्जेदार बिग हिट चौकार आणि या चौकाराच्या साहाय्यानं टोटल धाब्यांचं समीकरण पुढे जात असताना जरूर आपण पाहतोय. चौकार ठोकला जरूर, परंतु यानंतरच आपण पाहतोय टोटल धावफलकावरती धाब्यांचा डिपेंड पुढे जात असताना अर्थातच 45 धावा येथे स्कोरबोर्ड वरती उभारल्यात. या ओव्हरमधील शेवटचा चेंडू जरूर पेंडिंग आहे. शेवटचा बॉल उडवलाय, मी तर म्हणेन चेंडू जाईल सीमा रेषा बाहेर. दन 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 करीत गेला हा बिग हिट सिक्सर आणि या षटकाराच्या सहाय्यानं टोटल धावफलकावरती धावा 3 षटकांच्या समाप्तीनंतर डेफिनेटली कंप्लीट होताना आपण पाहतोय. 51 धावा आणि 52 धावांचा टार्गेट रचलाय. सामन्याचा एक वैशिष्ट्य नाही आणि सामन्यामध्ये कंपल्सरी सामना चेस करायचा. आज आपण पाहिलं यस, आपण पुरुषोत्तम भुजबल साहेबांना इकडे नक्कीच आपण पाहतोय. अर्थातच नाना या साहेबांना नक्कीच आपण इकडे येताना पाहतोय. त्यांचंही आपण मनापासून स्वागत करूया स्पर्धेच्या माध्यमातून. डबेनीतलं आपण पाहतोय या ओव्हरमध्ये जणू काही क्लासच दाखवलाय. शेवटच्या बॉलवरती आलेला बिग हिटिंग षटकार आणि टोटल धाबा प्रगती पथावरती आपण पाहिल्या 51 धाबा आणि 52 धाबा काढायच्या कोपरे टीम आपल्याला. चला स्पीडअप करा, आपल्याकडे वेळ नाही. या पुढचे मॅच अजून एक पेंडिंग आहे, फायनलची लढत आणि त्या फायनलच्या लढतीमध्ये कुठला संघ आपला वर्चस्व गाजवेल? भरत आणि हरेश. भरत आणि हरेश सध्याच्या स्थितीमध्ये सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. 18 बॉलमध्ये 52 धाबा काढायच्या आहेत, 18 बॉलमध्ये 52 धाबा रोखायच्या आहेत. प्रथमतः गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय या उंचवान खेळाडू सध्याच्या स्थितीपूर्वक आपण ज्याला पाहतोय, ज्याचं नाव आहे अजय. पण आता जास्त एकत्रित जमून देऊ नका हा, अजून आपल्याला फायनल खेळवायचे आहे आणि आता अंधार पडत जाईल थोडंफार. 5 वाजून 37 मिनिटं आणि त्याच नंतर आपण पाहिलं तर थोडीफार कोशिश नाकाम होईल एखाद्या संघाची, कारण जो टॉस जिंकेल तो अतिशय चांगला निर्णय घेईल, परंतु जो टॉस हारेल ना तो कदाचित थोडासा अडचणीमध्ये येईल. असं पुढच्या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळेल का? जवळपास आपण पाहिलं तर 5 वाजून 38 मिनिटं जरूर झाली. या ओव्हरमध्ये किती धाबा रोखल्या जातील, किती धाबा ठोकल्या जातील, कारण 52 धाब्यांचा टार्गेट येणाऱ्या काही बॉलमध्ये आपल्याला अतिशय पूर्व दिशेचा काढायचा आणि आपण पाहतोय 38 धाबा पूर्ण होतील का हे मैदानाच्या आतमध्ये डेफिनेटली पाहतोय. पहिलाच बॉल फेस केलाय भरतच्या बॅटमधनं, चेंडू गेलाय आउट ऑफ सीमारेषा बाहेर, धन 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 करीत गेला हा बिग हिट सिक्सर.
या संघाचे पॅकर्स कैलाश वाघे आता शिट्या शिट्या वाजवतात. पुन्हा एकदा इथे बॅटल आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, पकडा झेल जिंका क्रिकेटचा खेळ. आणि इथे खेळाडू बाद झालाय ज्याचं नाव आहे Bharat Waghe. Back to the pavilion. Comeback केला गोलंदाज अजयना, एक षटकार ठोकला, त्यानंतर कमबॅक काय आहे ते मैदानाच्या आतमध्ये नक्कीच आपण पाहिला. भरत बाद झाला, त्यानंतर मैदानाच्या आतमध्ये आपण किरणला पाहतोय. डेफिनेटली आता दोन भावांवरती असलेली जबाबदारी खऱ्या अर्थानं आमचे परम मित्र सातत्याने अनेक वेळा आम्हाला फोन कॉल करून तब्येतीचा हालचाल विचारणारे किरण आपण पाहतोय सध्याच्या पूर्वक दिशेत. यस, डेफिनेटली मोठा फटका हिटिंग खेळणं हे गरजेचं जरूर आहे, परंतु कमबॅक केली गोलंदाज अजयनं. अतिशय आत्मविश्वास टाकून हा गोलंदाजीचा दर्जा सांभाळणारा खेळाडू आहे, परंतु दरम्यानच्या कालावधीतील जणू काही आपण विचार केला ना तर अतिशय आक्रमकता मिळवली या खेळाडूंना. अर्थात शेवटील काहीसा बॉलचा खेळ शिल्लक जरूर आहे. यस, गुडलेन स्पॉटिंगचा बॉल ज्या बेलला दडपणमय खेळला त्या बेलला आपण जर जणू काही विचार केला ना तर चेंडू पकडल्यानंतर हलक्या हाताने तो चेंडू सोडला, परंतु इथे आपण विचार केला तर अतिशय आक्रमकता. सकाळच्या सत्रामध्ये आपण जणू काही विचार केला तर मॉर्निंग टीमच्या संघाच्या बाजूला विरोधात खेळत असताना खांदा टीम थोडंसं अडचणीमध्ये झाला होता, परंतु हीच खांदा टीम शेवटच्या क्षणापर्यंत आपण लढत, कारण इथून जो संघ जिंकेल तो अर्थातच फायनलमध्ये प्रवेश करेल, परंतु कुठला संघ फायनलमध्ये प्रवेश करेल हे डेफिनेटली आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. गुडलँड स्पॉटिंगचा बॉल, उंची जास्त लांबी कमी, क्षेत्ररक्षक रोटेट करेल का? इथे मंगेशनं पकडला झेल आणि संपलाय हरेशचा खेळ. बॅक टू the dugout खेळाडू हरेश.
दोन खेळाडू जरूर बाद झाले. ओव्हर क्रमांक पहिला संपलाय आणि त्यानंतरचं आलेलं प्रेशर. आता येणाऱ्या चेंडूमध्ये आपण जणू काही विचार केला ना तर चेंडू असतील 12 आणि धाबा आहेत त्या 45 धाबा. 12 चेंडू आणि 45 धाबा हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये जरूर आहे. गोलंदाज आपण पाहतोय विजय गोलंदाजी मार्कवरती जरूर आपल्याला पाहायला मिळते. Yes, is wide ball. Definitely इथे काय घडलंय, व्हाईट बॉलच्या सहाय्यानं टोटल धावफलकावरती धाबा कोपरे टीम आतापर्यंत जाऊन पोहोचलाय, अर्थात 8 या धाब्यांवरती. डेफिनेटली आपण पाहतो 12 चेंडू 44 धाबा प्रति बॉलमध्ये, प्रति ओव्हरमध्ये आता 22 धाब्यांच्या समीकरणाचा टार्गेट उरलाय. यस, डेफिनेटली किरणच्या बॅटमधनं चेंडूला भिरकावलाय, लो फुलटाच बॉल, चेंडू उडवलाय सीमा पार. हेबन क्वालिटीचा पुन्हा एकदा मिळालेला हा ब्रँडेड षटकार आणि या षटकाराच्या सहाय्यानं टोटल धाब्यांचा डिफेंड खेळ नक्कीच पुढे जात असताना जरूर आपण पाहतोय. ओव्हर the विकेटनं मारा करणारा गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती असताना इथे अतिशय आक्रमकता मिळवली, अतिशय आक्रमकता जमवली आणि टोटल धावफलकावरती धाबेचा प्रदक्षिण नक्कीच पुढे जात असताना आपण पाहतोय. बघतोच काय रागानं षटकार ठोकला या किरण वाघानं आणि या षटकाराच्या सहाय्यानं टोटल धाबा आल्या 14. 11 चेंडू 38 धाब्यांचं अजूनही समीकरण बाकी आहे. डेफिनेटली लेग स्टंपचा कदाचित ऑफ स्टंपचा बॉल आपल्या पायाचा भेद घेतोय, परंतु त्यानंतर आपण पाहिलं ना तर एकच धाव डेफिनेटली कंप्लीट होत असताना आपण पाहतोय. अतिशय आक्रमकता आणि त्याच नंतर तर आपण पाहिलं ना तर कुठेतरी दडपणमय क्रिकेट आणि त्याच नंतर दडपणमय क्रिकेटचा फायदा पायाच्या सहाय्यानं मिळाली एक धाव. त्यानंतर नवीन बॅट्समन सध्याच्या स्थितीमध्ये आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. गुडलाईन स्पॉटिंगचा बॉल ज्या वेळेला समोरून चेंडू उडला त्यानंतर सरळ विकेट किपरच्या हातामध्ये विराजमान झाला, परंतु इथे कुठेतरी दडपणमय क्रिकेट असताना इथे येणाऱ्या 9 बॉलमध्ये आता 37 धावांची खेळी करायची आहे कोपरी संघाच्या खेळाडूंना. यस, इथे काय घडलंय, घनघन वाजे घंटा, कितना पारा कंटा देखिए, गोलंदाज ने उखाड़ दिया बॅट्समन का डंडा. बॅक टू the pavilion. फलंदाज संजय. नवीन बॅट्समन प्रतीक सध्याच्या स्थितीमध्ये मैदानाच्या आतमध्ये उतरलाय जरूर, परंतु इथे आता कुठेतरी कमबॅकिंग बॉल करावा लागेल. आता 8 बॉल मध्ये 37 धावांची गरज आहे. इथे कुठेतरी रोकान रोके आणि टोकान टोके सध्याच्या स्थितीपूर्वक मैदानाच्या आतमध्ये जरूर आहे. ओव्हर the विकेटना मारा करणारा अंबल अंबलचा खेळाडू आणि त्याच नंतर आलेलं थोडंफार प्रेशर, आलेलं थोडंफार दडपण आणि तोच दडपण मैदानाच्या आतमध्ये जरूर आपण पाहतोय. गुडलेन स्पॉटचा बॉल जसं डॉट जातील तसं विजयाच्या पटलावरती कदाचित अडथळा निर्माण होतील. विजयाचा पटला गाठायचा असेल ना तर प्रति बॉलमध्ये षटकार चौकार आता टोकणं गरजेचं आहे. 7 चेंडू 37 धावा. डेफिनेटली बॅट चेंडू यस कॉम्बिनेशन. षटक क्रमांक दुसरा संपलाय आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर टोटल धाब्यांचा डिपेंड आपण पाहतोय फक्त आणि फक्त 15 धावा, म्हणजे 6 चेंडूमध्ये 37 धाब्यांची गरज आहे. फिर से वही सुदाम, मुलींच्या दिलाची धडकन आहे हा खेळाडू. ज्या बिल्ला पनवेल तालुक्यामध्ये मधोमध नगरपालिकेचं मैदान आहे ना, त्या मैदानावरती अतिशय आक्रमक करणारा खेळाडू सध्याच्या स्थितीमध्ये आपण पाहिलं ना तर फिरसे वही सुदाम या नावानं प्रसिद्ध असणारा खेळाडू आहे. गुडलेन स्पॉटचा बॉल ऑफस्टंपला जरूर ठेवलाय, अतिशय वेगानं चेंडू फेकलाय, परंतु त्यानंतर आपण पाहिलं ना तर कमीत कमी वयामध्ये या खेळाडूला स्थानपन्न मिळालंय. कारण ज्या वेळेला आम्ही क्रिकेट खेळायचो त्या वेळेला हा खेळाडू 12वा यायचा, त्यानंतर आम्ही क्रिकेट सोडला, त्यानंतर हा खेळाडू ओपनिंगसाठी यायला लागला. अतिशय आक्रमक खेळाडू आहे मित्रांनो. यस डेफिनेटली ऑन साईडला चेंडू खेळला, बॅक टू the fielder. इथे क्षेत्ररक्षकानं पकडला झेल आणि संपलाय किरणच्या खेळीचा खेळ. Back to the pavilion. Definitely मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी कमबॅक झाली. 3 चेंडू 37 धावा. आता पुढचे मॅच फायनलची लढत, एका बाजूला टीम करमती आहे क्रिकेट टीम भातान आणि एका बाजूला आपण पाहतोय याच्यातनं जिंकणारा संघ.
यस, डेफिनेटली दिनेश कदाचित बॅट्समन, परंतु इथे थोडंफार फंबेल होतोय. चेंडू खेळण्यासाठी थोडंफार दडपण होत आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर शेवटील 2 चेंडू 37 धावा सामना आपण पाहिला. खऱ्या अर्थानं शो मॅच मध्ये या संघाला मॉर्निंग क्रिकेट टीमनं पराभूत केलं होतं. तीच टीम आता आपण विचार केला ना तर सतीश दादा आता तीच टीम फायनल मध्ये प्रवेश करेल काही क्षणात, कारण शेवटील चेंडू आहे 1, धावा आहेत 36. कदाचित ती मॅच कदाचित तुम्हाला दिली त्यांना मुद्दाम असं वाटतंय मला, कारण एवढ्या मोठ्या संघाला सकाळ सकाळ म्हणजे पराभूत केलं इतकं सोपं नव्हतं. परंतु मी थोडा कंपोज झालो होतो की शो मॅच आणि खऱ्या अर्थानं ती कॅश पर थोडंफार क्रॅश पाहिजे होतं.